Shri Swami Samarth. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, देव म्हणतात, बाळा हा व्हिडिओ तुझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. कोणत्याही क्षणी तुला आनंदाची बातमी मिळू शकते. जे तुझ्या नशिबात सुद्धा नाही त्यापेक्षा अधिक मी तुला देणार आहे. माझ्यावर विश्वास ठेव. मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. तुझ्या आवडीनिवडीचा विचार केला आहे. तुला जे दुःख होतं आहे ते नष्ट करण्यासाठी मी आज आलो आहे. तुला जी गोष्ट हवी आहे तीच गोष्ट तुला मिळणार आहे. त्यासाठी तू विचार करतो आहे ते सत्यामध्ये उतरणार आहे. तुला ज्याची अपेक्षा देखील नाही ते सुद्धा तुझ्या नशिबात मी देणार आहे. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त मन साफ ठेव. ज्यांचे मन साफ आहे त्यांच्यासाठी प्रत्येक गोष्ट शक्य आहे. या घरात प्रवेश करतो ज्या घरात शांतता आहे, ज्या घरात स्वच्छता आहे, ज्या घरात सर्व एकत्र मिळून राहतात. बाळा, तुझं कुटुंब जर सुखी असेल तर मी देखील तुझ्या घरामध्ये आहे असाच विचार करत, परंतु तुझ्यामुळे जर कोणी दुःखी असेल तर मी ते पावलाही देणार नाही. म्हणून बाळा लक्षात ठेव, जसं तुझं वागणं तसा तुझा कर्म, तसा तुझं आयुष्य. म्हणून सर्व काही तुझ्या हातामध्ये आहे. सर्वच काही तुझ्या कर्तृत्वावर आहे. म्हणून बाळा लक्षात ठेव, जे काही मिळवायचं, जे काही बनवायचं, जे काही करायचं ते तुझ्या हातात आहे. तुझा कर्म चांगला असेल तर मीही तुला दुःख देऊ शकणार नाही. म्हणून कर्म चांगलं तर आयुष्यही चांगलं. बाळा, जीवनात काही मिळवायचे असेल तर कोणाला त्रास न होता ते मिळव. जीवनात काही करायचं असेल तर ते आत्मविश्वासाने कर, मग तुला जीवनात कोणीच अडवू शकत नाही. कुठलीही वाईट शक्ती तुझ्या आसपास देखील येऊ शकत नाही. तुझा कर्म चांगला असेल तर कुठलाही व्यक्ती, कुठलीही वाईट शक्ती तुझा काहीच बिघडवू शकत नाही. तुझा कर्म तुझं भविष्य घडणार आहे. तुझं कर्म तुझ्या आयुष्याचा कलाटणी देणार आहे. म्हणून आतापर्यंत जरी तो चांगला वागत असेल तरी इथून पुढे चांगलाच वागत राहा, कारण देव एक ना एक दिवस तुझ्या आयुष्यात खूप बदल टाकणार आहे. देवाच्या दरबारामध्ये थोडासा अवकाश जरी असला तरी यंदा करायची बात नाही. म्हणून थोडासा विलंब होत आहे, परंतु निराशा पदरी पडणार नाही हे देखील असत्य आहे.
विश्वास असल्यास कमेंट बॉक्समध्ये जय जय स्वामी समर्थ टाईप कर आणि आजचा हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघ. जीवनात जर कोणी तरी मार्ग दाखवणारा असला तर आपण निश्चित राहतो, कारण आपल्याला माहीत आहे की आपल्या मदतीसाठी कोणीतरी आहे. त्याचप्रमाणे आजपासून तू निश्चित हो, कारण तुझ्यासाठी तुला मार्ग दाखवण्यासाठी देव आहेत. बाळा, देवाऐवजी मार्ग सांगतात त्याच मार्गावर चाल. देव जे तुला मार्गदर्शन करतात तेच मार्गदर्शन एक थोडा पुढे जाण्याचा मार्ग सापडेल. आपोआप तुला नशिबाने दरवाजे उघडल्यासारखे वाटतील. आपोआप तुला सर्व काही सकारात्मक होते असं वाटेल. म्हणून बाळा, सर्व काही देवाच्या हातात आहे. देव हे तिन्ही लोकांचे मालक आहेत. देव जे करणार आहे तेच होणार आहे. देवाच्या मनात जे आहे तेच घडणार आहे. म्हणून चिंता करू नकोस. तुझ्या आयुष्यात चमत्कार घडणार आहे. कधीही कोणत्याही क्षणी तुला कुठलीही बातमी मिळू शकते. कोणत्याही क्षणी तुझं नशीब बदलू शकते. कोणत्याही क्षणी देव तुझ्यावर प्रसन्न होतील. म्हणून मला प्रत्येक शहराला सकारात्मक राहा. प्रत्येक क्षणाला सकारात्मक विचार कर. जेव्हा सकारात्मक विचार माणूस करतो त्यावेळेस त्याचं नशीब देखील आपोआप सकारात्मक होत असतो. आणि जर नकारात्मक विचार केला तर आयुष्यभर नकारात्मक हे सर्व काही साथ म्हणूनही होऊ शकत नाही. हे माझ्या वाक्यात नाही किंवा हे माझ्यासाठी नाही असा नकारात्मक बोलू नका. देवाने जे दिले त्याचा स्वीकार सकारात्मक आणि मान करा, आनंदाने करा. तुमच्या जीवनात तुम्ही आनंद ठेवला तर आपोआप सर्व काही आनंदमय होईल. परंतु कुटुंब दुःखी असेल तर कोणीच आनंद नसेल. सर्व चिंताग्रस्त असतील, घरात भांडणे तंटे होत असतील तर बाळा सकारात्मक काहीच होणार नाही. म्हणून सुरुवात स्वतःपासून कर, स्वतःच्या कुटुंबापासून करा. घरातून जर आपल्या सुरुवात झाली तर सर्व काही सकारात्मक होईल. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, आमच्या स्वामी समर्थ मराठी या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.